नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व काय, कशी कराल आराधना? चला तर मग जाणून घेऊया मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व काय. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. या काळात हिंदू धर्मातील अनेक सण येतात. या सणाची पूजा अर्चना अगदी मनोभावे केली जाते. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीकृष्ण आणि भगवान विष्णू यांना अर्पण करण्यात आला आहे. या काळात भगवान विष्णूंच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. पण तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व माहीत आहे का? चला तर मग जाणून घेऊयात मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व काय आहे. या महिन्याचे महत्त्व, कशी कराल पूजा? मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान विष्णूंची पूजा नेहमीच फलदायी ठरते असं म्हणतात. जर तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारचा अडथळा येत असेल तर घाबरून न जाता ओम दामोदराय नमः, ओम दामोदराय नमः या मंत्राचा जप करावा आणि आपल्या गुरुला नमस्कार करावा. यामुळे समस्या दूर होतील. यासोबतच शंखाची पूजा केल्याने घरातील सर्व समस्या दूर होतात. याशिवाय पूजा करताना विष्णूला तुळशीची पाने अर्पण करा. तुळशीची पाने अर्पण करा. रोज पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. पुराणानुसार मार्गशीर्ष महिन्यात शंखाची पूजा करावी. ज्याप्रमाणे सर्व देवतांची पूजा केली जाते त्याच प्रकारे शंखाची पूजा केली पाहिजे. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व पाहिले. आपल्या प्रत्येक समस्यावर समस्या येत असेल तर ती दूर करण्यासाठी कोणत्या मंत्र म्हणावा किंवा शंखाची पूजा केल्याने घरातील सर्व समस्या दूर कशा प्रकारे होतात हे आपण पाहिले. आणि तुळशीची पाने जर विष्णूला अर्पण केली तर सर्व प्रकारचे दुःख दूर होते. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.